साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या नरसिंहवाडीतील दत्त मंदिर तब्बल 20 दिवसांनी झाले खुले. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या नरसिंहवाडी येथील दत्त मंदिर तब्बल 20 दिवसांनी खुले झाले आहे. दत्त मंदिर तब्बल 20 दिवसांनी खुले झाल्यानंतर अनेक भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. कृष्णा पंचगंगा नद्यांना आलेला पूर आता ओसरला असून यामुळे येथील दत्त मंदिर दर्शनासाठी खुले झाले असून श्रावण शनिवारमुळे दत्त दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. यंदाचा दुसरा दक्षिणद्वार सोहळा झाल्यानंतर 20 जुलैपासून मंदिर दर्शनासाठी बंद होते. तब्बल 20 दिवस मंदिर पूर्णपणे पाण्यात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात परिसरात चिखल गाळ साचला होता. दत्त देवसंस्थानचे सेवेकरी कर्मचारी यांनी युद्धपातळीवर पाणी ओसरल्यानंतर मंदिर परिसर, दक्षिण उत्तर घाट, अभिषेक हॉल, अन्नछत्र हॉल याची मोठ्या प्रमाणात साफसफाई केली. आता या मंदिरामध्ये श्रावण महिन्यानिमित्त मात्र आता मोठी गर्दी होताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.